नमस्कार. मोबाईलवरून दोन मिनिटात आपले मतदान यादीतील नाव कसे शोधावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये Voter search टाईप करा व सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस इले Search in electoral role दिसून येईल, त्यावर टच करा. या ठिकाणी आपणास सर्च इन इलेक्टोरल रोलचे पेज ओपन होईल. Search by EPIC, search by details, search by mobile या तीन ऑप्शनद्वारे आपणास आपले मतदार यादीतील नाव शोधता येईल. जर आपणाजवळ इपिक नंबर असेल तर सर्च बाय इपिक या टॅबवर टच करा. यानंतर सिलेक्ट लँग्वेज यामधून आपली जी लँग्वेज असेल ती लँग्वेज सिलेक्ट करून घ्या. यानंतर इपिक नंबर या ठिकाणी आपला इपिक नंबर टाईप करा. यानंतर स्टेट यामध्ये आपले जे स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्या व शेवटी कॅपचा या ठिकाणी जो कॅप कॅपचा टाईप केल्यानंतर सर्च या टॅबवर टच करा. आपल्यासमोर खालच्या बाजूस मतदार यादीतील आपले पूर्ण डिटेल्स दिसून येतील. या ठिकाणी आपणास serial number, EPIC number, name, age, relative name, state, district, assembly, part number, polling station, part serial number, action यामध्ये व्ह्यू डिटेल्स या टॅबवर टच करा. आपल्यासमोर आपले मतदान यादीतील पूर्ण डिटेल्स या ठिकाणी पाहावयास मिळेल. जर ही माहिती आपणास डाउनलोड करायची असेल तर प्रिंट Voter इन्फॉर्मेशन या टॅबवर टच करा. ही माहिती आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर अशा पद्धतीने मोबाईलवरून अगदी दोन मिनिटात आपले मतदान यादीतील माहिती हे डाउनलोड करून घेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.